सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने आदरणीय जिल्हा शल्य चिकित्सक सौंदळे साहेबांना निवेदन देण्यात आले. त्या निवेदनाचे स्वरूप असे आहे की सामान्य रुग्णालयामध्ये सर्व एक्सरे असतील, सोनोग्राफी असेल, त्याच्यानंतर ब्लड असेल, या सर्व गोष्टी फ्रीमध्ये मोफतमध्ये रुग्णांना मिळतात. मात्र सायकल स्टँड या ठिकाणी सायकल स्टँड असून त्या सायकल स्टँडवर प्रत्येक रुग्णाकडून रुग्णाकडून आणि रुग्णांच्या नातेवाईकाकडून वीस रुपये दुचाकीचे आणि चाळीस रुपये चार चाकीचे घेण्यात येते आणि रात्री जर गाड्या ठेवल्या त्याचे पन्नास रुपये आकारण्यात येते. ही लूट थांबवण्यासाठी भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने आज साहेबांना निवेदन देण्यात आले. आम्ही या निवेदनामध्ये अशी मागणी केली, एक तर ते सायकल स्टँड फ्री करण्यात यावे किंवा ते सायकल स्टँड बंद करावे. आणि जर असा प्रश्न उद्भवत असेल की मग गाड्या इकडे तिकडे लागणार, दुचाकी इकडे तिकडे लागणार, रुग्णाचे नातेवाईक इकडे तिकडे गाड्या लावणार, तर ज्याप्रमाणे पूर्ण सामान्य रुग्णालयामध्ये प्रत्येक ठिकाणी सिक्युरिटी गार्ड दिले आहेत, त्याचं त्यांचं त्यांना वेतनसुद्धा सामान्य रुग्णालयामधून एजन्सी एजन्सीच्या मार्फत होण्यात करण्यात येते. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी गेटवर एक सुरक्षा रक्षक गार्ड ठेवावा आणि तो त्या पूर्ण सायकल, टू व्हीलर आणि फोर व्हीलर यांना हँडल करेल अशी सुद्धा आपण त्यात तरतूद करू शकतो. तरी तरीसुद्धा हे सायकल स्टँड बंद करावे आणि रुग्णांची होणारी लूट, रुग्णांच्या नातेवाईकांची होणारी लूट आणि सायकल स्टँडचे सायकल स्टँडचे जे लोक आहेत ते ज्याप्रमाणे अतिरेक करतात तो अतिरेक थांबेल आणि रुग्णांना त्याचा फायदा होईल अशी विनंती करतो. जय भीम, जय संविधान.